हॅलो स्टुडंट्स, आज आपण इयत्ता आठवी भूगोल पाठ नंबर 3 आर्द्रता व ढग या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. त्यामधील प्रश्न पहिला आहे, योग्य जोड्या लावा व साखळी पूर्ण करा. इथे अ, ब आणि क गट दिलेले आहे, त्यांच्या योग्य जोड्या लावून आपल्याला साखळी पूर्ण करायची आहे. अ आहे सिरस, जास्त उंचीवरील हिमस्फटिक ढग. आ आहे क्युमुलोनिंबस, आकाशात उभा विस्तार गरजणारे ढग. ई निंबोस्ट्रेटस, कमी उंचीवरील रिमझिम पाऊस. ई ॲस्ट्रोक्युमुलस, मध्यम उंचीवरील तरंगणारे ढग. प्रश्न दुसरा, कंसातील योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. हे कंसात शब्द दिलेले आहे, त्यामधील योग्य शब्द योग्य सेंटेन्स मध्ये पुट करायचा आहे. तर अ वाक्य आहे, हवेची टिंबटिंब हवेच्या तापमानावर अवलंबून असते. तर याचं उत्तर आहे बाष्पधारण क्षमता. आ एका घनमीटर हवेमध्ये किती ग्राम बाष्प आहे ते पाहून टिंबटिंब काढली जाते. तर याचं उत्तर आहे निरपेक्ष आर्द्रता. ई वाळवंटी प्रदेशात टिंबटिंब कमी असल्याने हवा कोरडी असते. तर याचं उत्तर आहे सापेक्ष आर्द्रता. ई आहे टिंबटिंब प्रकारचे ढग वादळाचे निर्देशक आहे. क्युमुलोनिंबस ढग हे वादळाचे निर्देशक आहे. उ मोकळ्या वातावरणातील हवेच्या बाष्पाचे टिंबटिंब वातावरणातील धुलीकणांभोवती होते. तर सांद्रीभवन. फरक स्पष्ट करा. प्रश्न तिसरा आहे, अ आर्द्रता व ढग यामधील फरक स्पष्ट करायचा आहे. आर्द्रतामधला पहिला पॉइंट, हवेतील बाष्पामुळे हवेस प्राप्त झालेला ओलसरपणा म्हणजे हवेतील आर्द्रता होय. तर ढग मधला पहिला पॉइंट आहे, वातावरणातील बाष्पकण किंवा हिमकण हवेतील धुलीकणांभोवती एकत्र येऊन तयार झालेला मोठा समुच्चय म्हणजे ढग होय. आर्द्रतामधला दुसरा पॉइंट, हवेतील आर्द्रता अदृश्य स्वरूपात असते. ढग मधला दुसरा पॉइंट, ढग दृश्य स्वरूपात असतात. आर्द्रतेमधील तिसरा पॉइंट आहे, आर्द्रतेचे दोन प्रकार पडतात, निरपेक्ष आर्द्रता, सापेक्ष आर्द्रता. ढग मधला तिसरा पॉइंट आहे, ढगांचे मुख्य तीन प्रकार आहेत, जास्त उंचीवरील ढग, मध्यम उंचीवरील ढग आणि कमी उंचीवरील ढग. सापेक्ष आर्द्रता व निरपेक्ष आर्द्रता यामधील फरक स्पष्ट करायचा आहे. सापेक्ष आर्द्रतेमधला पहिला पॉइंट आहे, एका विशिष्ट तापमानास व विशिष्ट घनफळ असलेल्या हवेतील निरपेक्ष आर्द्रता व त्याच तापमानावरील हवेची बाष्पधारण क्षमता यांच्या गुणोत्तरावरून जाते हवेची सापेक्ष आर्द्रता सांगता येते.
पहिला पॉइंट आहे निरपेक्ष आर्द्रतेमधला, एका विशिष्ट तापमानास एका घनमीटर हवेमध्ये किती ग्राम बाष्प आहे त्यावरून निरपेक्ष आर्द्रता काढली जाते. दुसरा पॉइंट आहे सापेक्ष आर्द्रतेमधला, सापेक्ष आर्द्रता टक्केवारीत व्यक्त केली जाते. तर निरपेक्ष आर्द्रतेमधला दुसरा पॉइंट, निरपेक्ष आर्द्रता ग्राम प्रति मीटर व्यक्त केली जाते. तिसरा पॉइंट आहे सापेक्ष आर्द्रता समुद्र किनाऱ्याजवळील प्रदेशात जास्त असते तर वाळवंटी प्रदेशात सापेक्ष आर्द्रता कमी असते. तिसरा पॉइंट आहे निरपेक्ष आर्द्रतेमधला, विषुववृत्तीय प्रदेशात निरपेक्ष आर्द्रता जास्त असते तर ध्रुवाकडे ती कमी कमी होत जाते. चौथा पॉइंट आहे सापेक्ष आर्द्रता, सूत्र आहे त्याचं निरपेक्ष आर्द्रता भागिले बाष्पधारण क्षमता त्यांना गुणुले 100. चौथा पॉइंट आहे निरपेक्ष आर्द्रतेमधला, बाष्पाचे प्रमाण भागिले हवेचे घनफळ. क्युमुलस ढग व क्युमुलोनिंबस ढग यामधील फरक आहे. आता क्युमुलस ढग मधला पहिला पॉइंट, क्युमुलस ढग हे आल्हाददायी हवेचे निर्देशक असतात. क्युमुलोनिंबस ढग हे वादळाचे निर्देशक असतात. दुसरा पॉइंट, हे ढग करड्या रंगाचे असतात. दुसरा पॉइंट क्युमुलोनिंबस मध्ये हे ढग काळ्या रंगाचे असतात. क्युमुलस ढग मधला तिसरा पॉइंट, हे ढग अवाढव्य असून घुमटाकार असतात. तिसरा पॉइंट क्युमुलोनिंबस, हे ढग घनदाट असून पर्वतकाय दिसतात. चौथा पॉइंट क्युमुलस ढग मधला, या ढगांचा काही वेळेस उभा विस्तार एवढा वाढतो की त्याचे क्युमुलोनिंबस ढगांत रूपांतर होते व वृष्टी होते. चौथा पॉइंट आहे क्युमुलोनिंबस ढग यामधील, या ढगातून वादळी पावसासह कधी कधी गारपीटही होते, विजा चमकतात, ढगांत गडगडाट होतो. प्रश्न चौथा आहे, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ आहे, एखाद्या प्रदेशातील हवा कोरडी का असते? त्याचं उत्तर आहे, एखाद्या प्रदेशात हवेतील बाष्पाचे प्रमाण कमी असल्यास त्या प्रदेशातील हवा कोरडी असते. आ प्रश्न, आर्द्रतेचे मापन कसे केले जाते? त्याचं उत्तर आहे, एका विशिष्ट तापमानास 1 घनमीटर हवेमध्ये असणारे बाष्पाचे ग्राम मधील प्रमाण म्हणजे निरपेक्ष आर्द्रता होय. निरपेक्ष आर्द्रतेचे मापन पुढील सूत्रांद्वारे केले जाते. तर त्याचं सूत्र आहे, निरपेक्ष आर्द्रता बरोबर बाष्पाचे प्रमाण हवेचे घनफळ. एका विशिष्ट तापमानास 1 घनमीटर हवेची निरपेक्ष आर्द्रता व त्याच तापमानाला हवेची बाष्पधारण क्षमता यांचे गुणोत्तर म्हणजे सापेक्ष आर्द्रता होय. सापेक्ष आर्द्रतेचे मापन पुढील सूत्राद्वारे केले जाते. तर सापेक्ष आर्द्रता ही आपण टक्केवारीमध्ये काढतो, इज बरोबर निरपेक्ष आर्द्रता भागिले बाष्पधारण क्षमता गुणिले 100.
आर्द्रतेचे मापन सामान्यपणे ग्राम प्रति घनमीटर, ग्राम प्रति मीटर या एककात केले जाते. प्रश्न चौथा आहे, त्यामधील ई, सांद्रीभवनासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत? त्याचं उत्तर आहे, सांद्रीभवनासाठी तापमान कमी होणे व सापेक्ष आर्द्रता वाढणे या गोष्टी आवश्यक आहेत. ई, ढग म्हणजे काय? ढगांचे प्रकार लिहा. त्याचं उत्तर आहे, हवेतील धुलीकणांमुळे वातावरणात जास्त उंचीवर तरंगणारे जलकण व हिमकण एकत्र येऊन मोठ्या आकाराचे बनतात, याला ढग असे म्हणतात. ढगांचे मुख्य तीन प्रकार आहेत, जास्त उंचीवरील ढग, मध्यम उंचीवरील ढग आणि कमी उंचीवरील ढग. प्रश्न उ आहे, कोणकोणत्या प्रकारच्या ढगांतून पाऊस पडतो? त्याचं उत्तर आहे, निंबोस्ट्रेटस आणि क्युमुलोनिंबस या प्रकारच्या ढगातून पाऊस पडतो. उ प्रश्न, सापेक्ष आर्द्रतेची टक्केवारी कशाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर, सापेक्ष आर्द्रतेची टक्केवारी हवेतील निरपेक्ष आर्द्रता व त्याच तापमानातील हवेची बाष्पधारण क्षमता यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न पाचवा, भौगोलिक कारणे लिहा. अ, ढग हे आकाशात तरंगतात, तर याचं काय कारण आहे? उत्तर, वातावरणातील सूक्ष्म कणांभोवती सांद्रीभवन होते. सांद्रीभवन होऊन तयार झालेले ढगातील जलकण, हिमकण अत्यंत सूक्ष्म असल्याने जवळजवळ वजन विरहित अवस्थेत असतात. हवेच्या जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे हे वातावरणात तरंगत राहतात, म्हणून ढग हे आकाशात तरंगतात. हा प्रश्न, उंचीनुसार सापेक्ष आर्द्रतेच्या प्रमाणात बदल होतो, तर याच्या मागे काय कारण आहे? उत्तर, तापमानातील फरकामुळे हवेतील बाष्पाच्या प्रमाणात फरक पडतो, त्याचबरोबर सापेक्ष आर्द्रता बदलते. उंचावर जाताना हवेचे तापमान कमी झाल्यामुळे हवेची बाष्पधारण क्षमता कमी होते, सापेक्ष आर्द्रता वाढत जाते. अशा प्रकारे उंचीनुसार सापेक्ष आर्द्रतेच्या प्रमाणात बदल होतो. ई आहे, हवा बाष्प संपृक्त बनते. तर याचं उत्तर आहे, एका विशिष्ट तापमानास हवेची बाष्पधारण क्षमता व हवेतील बाष्पाचे प्रमाण सारखेच होऊ शकते. अशा स्थितीत हवा अतिरिक्त बाष्पधारण करू शकत नाही, त्यामुळे हवा बाष्प संपृक्त बनते. ई प्रश्न आहे, क्युमुलस ढगांचे क्युमुलोनिंबस ढगांत रूपांतर होते. उत्तर, याच्या मागे काय कारण आहे? क्युमुलस ढगांचा पृष्ठभागापासून 500 ते 6000 मीटर उंचीच्या दरम्यान उभा विस्तार असतो. या ढगांचा उभा विस्तार काही प्रसंगी वाढतो. उभ्या विस्तारात वाढ झाल्यामुळे क्युमुलस ढगांचे क्युमुलोनिंबस ढगांत रूपांतर होते.
प्रश्न सहावा, उदाहरण सोडवा. अ आहे, हवेचे तापमान 30 अंश सेल्सिअस असताना त्याची बाष्पधारण क्षमता 30.37 ग्रॅम प्रति मीटर क्यूब असते. जर निरपेक्ष आर्द्रता 18 ग्रॅम प्रति घनमीटर असेल तर सापेक्ष आर्द्रता किती असेल? तर याचं उत्तर आहे हवेचे तापमान 30 डिग्री सेल्सिअस. हवेचे तापमान किती दिलेले आहे? 30 डिग्री सेल्सिअस. हवेची बाष्पधारण क्षमता किती दिलेली आहे? 30.37 ग्रॅम प्रति घनमीटर. हवेची निरपेक्ष आर्द्रता बरोबर 18 ग्रॅम प्रति घनमीटर दिलेली आहे. हवेची सापेक्ष आर्द्रता आपल्याला काढायची आहे, म्हणून इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर सापेक्ष आर्द्रता सूत्र काय आहे? सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता भागिले बाष्पधारण क्षमता गुणिले 100. ओके, तर निरपेक्ष आर्द्रता आणि बाष्पधारण क्षमता आपण तिथे पुट करायची आणि त्याला 100 ने गुणायचं तर आपल्याला उत्तर येणार आहे सापेक्ष आर्द्रता बरोबर 59.27%. तर हवेची सापेक्ष आर्द्रता 59.27% असेल. आ आहे 1 घनमीटर हवेत 0 डिग्री सेल्सिअस तापमानावर 4.08 ग्राम बाष्प असल्यास हवेची निरपेक्ष आर्द्रता किती असेल? इथे आपल्याला हवेची निरपेक्ष आर्द्रता काढायची आहे. तर हवेचे तापमान किती दिलेले आहे पहिले? 0 डिग्री सेल्सिअस. एका घनमीटर हवेतील बाष्प किती आहे? 4.08 ग्रॅम इतकी दिलेली आहे. निरपेक्ष आर्द्रता आपल्याला काढायची आहे. तर निरपेक्ष आर्द्रतेचा सूत्र काय आहे? निरपेक्ष आर्द्रता बरोबर बाष्पाचे प्रमाण भागिले हवेचे घनफळ. तर निरपेक्ष आर्द्रता बरोबर इथं बाष्पाचे प्रमाण 4.08, त्याला 1ने भागायचं आहे, तर त्याचं उत्तर 4.08 ग्राम प्रति मीटरच येणार आहे. कारण 4.08 ला आपण 1ने भागलं तर त्याचं उत्तर तेच येतं. हवेचे निरपेक्ष आर्द्रता बरोबर 4.08 ग्राम प्रति मीटर. प्रश्न सातवा, वर्तमानपत्रातून आलेली दैनिक हवेची स्थितीदर्शक माहिती जुलै महिन्यासाठी संकलित करा. कमाल व किमान तापमानातील फरक आणि हवेची आर्द्रता यांतील सहसंबंध जोडा. तर हा आहे चार्ट. तर या चार्टमध्ये, या तक्त्यामध्ये दिनांक, कमाल तापमान, किमान तापमान, तापमानातील फरक दिलेला आहे. वर्तमानपत्रातून दिलेले हे तापमान इथे लिहिलेले आहे. तर इथे बघा तापमानातील फरक. तापमानातील फरक जर जास्त असेल त्या ठिकाणी आर्द्रता कमी असते. हे बघा इथे फरक जास्त आहे 30.6, 20.9, तर यामधील फरक जास्त आहे 9.7. तर हा फरक जास्त असल्यामुळे इथे आर्द्रता कमी असते. आणि वरती जो दिलेला आहे 24 कमाल तापमान, किमान तापमान 22.2, तर यामधील फरक 1.7 हा आहे. तर या ठिकाणी आर्द्रताही जास्त असते, बरोबर.
तर खाली लिहूया, तापमानातील फरक जर जास्त असेल तर त्या ठिकाणी आर्द्रता कमी असते व तापमानातील फरक कमी असेल तर त्या ठिकाणची आर्द्रता ही जास्त असते. आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.